रंगभूमीपासून ते मराठी चित्रपट आणि टीव्हीवर विविध भूमिका जिवंत करणारे अष्टपैलू कलाकार विजय कदम आज काळाच्या पडद्याआड गेले. रथचक्र आणि टुरटूर यासारख्या नाटकांमधून अविस्मरणीय भूमिका करणाऱ्या विजय कदम यांनी कलाक्षेत्रात स्वतःचं स्वतंत्र स्थान निर्माण केलं होतं. गेल्या काही काळापासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळं एका हरहुन्नरी कलाकाराला मुकल्याची भावना कलाविश्वातून व्यक्त होतीये.
विजय दत्ताजीराव कदम हे नाव 1980 पूर्वी कुणाला माहीत असायचं कारणच नव्हतं. मात्र अभिनय नसानसामध्ये भिनलेल्या विजय कदम यांनी 80च्या दशकात मिळेल त्या छोट्या मोठ्या भूमिका केल्या. विशेषतः विनोदी भूमिकांमध्ये जीव ओतून त्यांनी रसिकांच्या हृदयात स्थान मिळवलं. 4 जून रोजी जन्मलेल्या विजय कदम यांनी बालपणी राजा भिकारी, माझी टोपी चोरली या बालनाटकात हवालदाराची भूमिका करून रंगभूमीवर पदार्पण केलं. त्यानंतर त्यांचा न चुकता दरवर्षी आंतरशालेय वैयक्तिक अभिनय आणि एकांकिका स्पर्धेत सहभाग असायचा. कदम यांनी महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयातून घेतलं. अपराध कुणाचा हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक होतं. पुढं खंडोबाचं लगीन या जागरणविधी नाटकानं विजय कदम यांना नाट्यदर्पणचा सर्वोत्कृष्ट लोकनाट्य अभिनेता हा पुरस्कार मिळवून दिला. रथचक्र, घरटे अमुचे छान, वासुदेव सांगती अशी व्यावसायिक नाटकं करता करता टूर टूर या त्यांच्या नाटकानं मात्र जबरदस्त लोकमान्यता मिळवली. तर विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्यानं कदम यांना राजमान्यता दिली. विजय कदम गेली काही वर्ष सातत्यानं विच्छा माझी पुरी कराचे प्रयोग करत असत. या लोकनाट्याचे 1986 पासून विजय कदम यांनी 750हून जास्त प्रयोग केले होते. तसंच स्वकल्पनेतून साकारलेला खुमखुमी हा त्यांचा अत्यंत लोकप्रिय एकपात्री प्रयोग होता. राजानं वाजवला बाजा, आनंदी आनंद, इरसाल कार्टी, लावू का लात, गोळाबेरीज, वासुदेव बळवंत फडके, रेवती, देखणी बायको नाम्याची, मेनका उर्वशी, कोकणस्थ हे त्यांचे महत्त्वाचे चित्रपट. विजय कदम यांनी हळद रुसली कुंकू हसलं या चित्रपटात अभिनेत्री अश्विनी भावेंच्या पतीची भूमिका साकारली होती. विजय कदम यांनी पार्टनर, गोट्या, दामिनी, सोंगाड्या बाजा, इंद्रधनुष्य, घडलंय बिघडलंय, ती परत आली आहे अशा अनेक मराठी मालिका आणि श्रीमान श्रीमती, मिसेस माधुरी दीक्षित, अफलातून, घर एक मंदिर या हिंदी मालिकेत अभिनय केला होता. कदम यांच्या पत्नी पद्मश्री जोशी याही अभिनेत्री आहेत. कदम यांचा मुलगा गंधार कदम हा गायक आहे. 2021मध्ये विजय कदम यांनी झी मराठीवरील ती परत आली आहे या मालिकेद्वारे छोट्या पडद्यावर दमदार एंट्री केली होती. 2 वर्षांपूर्वी विजय कदम यांनी हलकं फुलकं या नावानं पुस्तक लिहिलं होतं. गेली 1.5 वर्ष ते कर्करोगानं आजारी होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानं कलाक्षेत्रावर शोककळा पसरली आहे.